हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
पण 2015मध्ये कोर्टाने सरकारला प्रश्न विचारला की वारी बंद का करण्यात येऊ नये? तर याचं कारण काय, तर टॉयलेट्सची व्यवस्था नाही. आणि त्याचबरोबर पंढरपूरच्या वाळवंटामध्ये सुद्धा अगदी विष्ठेची रांगोळी पडायची. ह्या 8 मुक्कामांवरती सरकारने दिलेल्या टॉयलेट्सचा आपण सुनियोजित वापर करून घेण्यासाठी आम्ही काम करतो.
आषाढी वारीनिमित्त राज्यभरातून पंढरपूरकडे दिंडी रवाना होत आहेत. प्रत्येक जिल्ह्यातून पंढरपूरसाठी दिंड्या जात आहेत. लाखो शेकडो वारकरी या दिंड्यांमध्ये सहभागी होत आहेत. अनेक गावांमध्ये या दिंड्यांचं नियोजन केलं जात आहे. मात्र या नियोजनामध्ये एक महत्त्वाची गोष्ट राहून जाते, ती म्हणजे स्वच्छतागृहाची. या वारकऱ्यांच्या स्वच्छतागृहांचे नियोजन निर्मलवारीचे स्वयंसेवक यांनी पुढाकार घेत स्वतः सेवा देण्याचं ठरवलं आणि या दिंडीमध्ये ते स्वतः सेवा देत आहेत. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. अहिल्यानगरमध्ये आत्ता आपण आहोत. सर नमस्कार, लेट्सअपमध्ये.
नमस्कार.
या दिंडी सोहळ्यामध्ये तुमची नेमकी काय प्रमुख भूमिका आहे?
त्याच्यामध्ये Nirmal Wari एक संकल्पना 2015पासून सुरू झाली. महाराष्ट्रामध्ये आपण आषाढी वारी ही शेकडो वर्षापासून चालू आहे. पण 2015मध्ये कोर्टाने सरकारला प्रश्न विचारला की वारी बंद का करण्यात येऊ नये. त्याचं कारण असं होतं की दिंडी ज्यावेळेस एका गावातून दुसऱ्या गावात जाते त्यावेळेस त्या गावामध्ये अगदी आरोग्याची अनारोग्य झालेलं असतं. तर याचं कारण काय, तर टॉयलेटची व्यवस्था नाही. आणि त्याचबरोबर पंढरपूरच्या वाळवंटामध्ये सुद्धा अगदी विष्ठेची रांगोळी पडायची. त्याच्यामुळं काही कार्यकर्त्यांनी मिळून एक प्रायोगिक तत्वावरती टॉयलेट्सची उभारणी केली आणि हा कार्यक्रम सक्सेस झाला पहिल्या वर्षी. त्याच्यानंतर सरकारने त्याला उचलून धरलं आणि जे काही आर्थिक बजेट आहे त्याच्यामध्ये ह्या टॉयलेट्सला स्थान दिलं. त्याच्यानंतर निवृत्ती महाराजांच्या पालखीमध्ये मागच्या वर्षीपासून ही निर्मलवारीची सुरुवात झाली. मागच्या वर्षी निवृत्ती महाराजांच्या पालखीमध्ये 250 टॉयलेट्स लावले गेले. आत्ता ती संख्या 263 वरती पोचली आहे. तर आम्ही जे कार्यकर्ते आहोत, तर दक्षिण नगर जिल्ह्यामध्ये डोंगरगणपासून कोरेगावपर्यंत एकूण 8 मुक्काम असतात. ह्या 8 मुक्कामांवरती सरकारने दिलेल्या टॉयलेट्सचा आपण सुनियोजित वापर करून घेण्यासाठी आम्ही काम करतो.
ही जी स्वच्छतागृह असतात हे दिंडीसोबतच असतात की प्रत्येक जिल्ह्यांमध्ये याचं नियोजन तुम्ही लावण्यात लावलं?
नाही, ह्याच्यामध्ये जे काही टॉयलेट्स असतात तर 263 गुणिले 2 एवढे टॉयलेट्स असतात. मागच्या मुक्कामाच्या आधी पुढच्या मुक्कामावरती हे टॉयलेट्स उभे राहिलेले असतात. त्याच्यासाठीची जी जागा आहे तर ती स्थानिक कार्यकर्ते, आपण निर्मलवारीचे जे कार्यकर्ते आहेत तर त्या गावामध्ये जाऊन तिथल्या कार्यकर्ते, तिथले जे लोक आहेत त्यांना प्रवृत्त करतो की तुम्ही ही सेवा करा. त्याच्यामध्ये आपण एक टीम बनवतो गावातली, ते सगळ्या गावाचा सर्वे करतात की कुठं कुठं कोणची दिंडी उतरते, किती लोक किती ठिकाणी निवास करतात आणि त्या पद्धतीने आपण टॉयलेट्स कुठं लावायचे याची जागा ठरवतो. त्या टॉयलेट्सला लागणारी लाईट ही ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका हद्दीत असेल, नगर परिषद हद्दीत असेल, तिथून कुठून मिळू शकते याचा सर्वे केला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाणी लागतं, त्या पाणी कुठून उपलब्ध होईल याच्यासाठी पण आपण सगळ्या गोष्टीचा सर्वे करतो आणि मग ज्यावेळी टॉयलेट्स येतात त्यावेळी आपण त्यांना सगळ्या पद्धतीची मदत करतो.
साधारण किती स्वयंसेवक आत्ता वारकऱ्यांच्या सेवेत दाखल आहेत?
प्रत्येक गावानुसार त्याची संख्या बदलते. आम्ही डोंगरगणला आत्ता परवा दिवशी सेवा दिली, त्यावेळी 28 स्वयंसेवक हे रात्रभर जागे होते आणि त्यांनी ह्या सगळ्या जिथं जिथं हे टॉयलेट्स लावलेले आहेत तिथे वारकऱ्यांना रात्रभर विनंती केली की आपण ह्या टॉयलेट्सचा उपयोग करा. त्याचबरोबर हे टॉयलेट्समध्ये त्याची साफसफाई आणि त्याचबरोबर त्याला जे काही पाणी आणि लाईट लागते ह्याचं मॅनेजमेंट त्यांनी केलं. स्वयंसेवकांना ह्यासाठी कसलंही कष्ट करावे लागत नाहीत. ह्याच्यासाठी सरकारने सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत, त्या फक्त व्यवस्थितपणे चालू आहेत का नाही आणि वापरल्या जातात का नाही ह्याचं काम हे निर्मलवारीचे स्वयंसेवक करतात.
निर्मल वारीकडून एक चांगला उपक्रम वारकऱ्यांच्या सेवेसाठी राबवण्यात येतोय, मात्र दुसरीकडे समाजाकडून तुम्हाला अपेक्षित नेमकं काय?
एकच अपेक्षित आहे की आपण एक गुगल फॉर्म तयार करतो. 2 महिने आधी गुगल फॉर्म सगळीकडे सर्क्युलेट करतो. ह्या सर्क्युलेट केलेल्या गुगल फॉर्ममध्ये आपण कुठे ही दिंडी मुक्कामाला थांबणार आहे आणि आपल्याला कुठे जमायचं हे सगळं माहिती देतो. त्याच्यामध्ये गुगल फॉर्म भरल्यानंतर त्यांच्या ज्यांनी गुगल फॉर्म भरला त्यांच्याशी आपण संपर्क करतो आणि त्यांना रात्री 10 वाजल्यापासून आपण 10 वाजता सगळ्यांना एका ठिकाणी एकत्र करतो. जसं आत्ता नगर शहरामध्ये NN सत्ता कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये काल 65 जण ह्या सेवेसाठी हजर झाले होते. त्यांनी रात्रभर सकाळी 6 वाजेपर्यंत सेवा दिली आणि आज साधारणपणे 55 जण NN सत्ता कॉलेजमध्ये आहेत. ते आत्ता 12 वाजता आपापल्या नियुक्त केलेल्या जागेवरती जातील. एक गोष्ट मला सांगायची आहे, मागच्या वर्षी निर्मलवारीची सुरुवात झाली. मार्केट यार्डमध्ये आम्ही सर्वे करायला गेल्यानंतर प्रत्येक व्यापारी एकच गोष्ट सांगत होता की दिंडी येऊन गेल्यानंतर 4 दिवस आम्ही दुकान उघडत नाही.
पण ज्या दिवशी Nirmal Wari राबवली गेली 2 दिवस आणि थोडा त्रास झाला, त्यांचाही विरोध होता. त्यांना असं वाटायचं की आमचे टॉयलेट्स आमच्या दुकानासमोर मांडलेत म्हणजे सगळीकडची घाण आमच्या दुकानासमोर ही आणून टाकणार. पण ज्या दिवशी दिंडी गेली, मागच्या वर्षीची गोष्ट आहे, आम्ही सगळे दमून वागून जाऊन झोपलो होतो. 7 वाजता माझा फोन वाजला आणि तिथून पलीकडून व्यापारी बोलत होते. ते म्हणले तुम्ही काय जादू केली, एकही वारकरी 2 दिवसामध्ये बाहेर शौचास बसला नव्हता. हे निर्मल वारीचं मागच्या वर्षीचं यश होतं. आणि कालही एक दिवस झालेला आहे. कालच्या दिवसामध्ये सुद्धा पूर्ण मार्केट यार्ड परिसरामध्ये एकही वारकरी बाहेर शौचाला बसला नाही.
नक्कीच सर, पुढील काळातही Nirmal Wari स्वयंसेवकांकडून अशीच वारकऱ्यांची सेवा घडत राहू यास तुम्हाला शुभेच्छा LetsUpp परिवाराकडून. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.